गांगापूरला भिक्षा का मागितली जाते एक भक्तिभावाची गुड कहाणी एका थकलेल्या आईने आपल्या मुलाला अन्न घालावं त्याच्या चेहऱ्यावर समाधान यावं हे बघून तिच्या डोळ्यातून आनंद आश्रू यावेत अगदी तसंच दृश्य गानगापूरच्या गल्लीत रोज घडत असत हातात भिक्षेची पाटी ओटावर भिक्षांदे भगवंता अशा स्वरात गुंजणारी विनवणी आणि समोरच्या दार उघडून श्रद्धेने काहीतरी अर्पण करणारा भक्त या सगळ्यात एक वेगळीच शक्ती असते ती असते गुरुकृपेची गुरु गाणगापूरच्या दत्त महाराजांच्या पवित्र भूमीत आजही भक्त भिक्षा मागतात पण ती भुकेपोटी नव्हे तर कृपापोटी असते या मागण्यामध्ये लाचारी नसते असते ती गुरुवर असलेली अपार श्रद्धा आणि भक्ती गाणगापूर दत्तगुरूंच जिवंत स्थान गाणगापूर हे कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थ क्षेत्र आहे येथे श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी अनेक वर्ष तपश्चर्या केली असे मानले जाते की हेच स्थान म्हणजे श्री दत्तात्रे यांचे अनुभव तीर्थ जेते त्यांच्या कृपेने अनुभव आजही भक्तांना होतात श्री गुरुचरित्र या ग्रंथात याचे विशेष महत्व नमूद केले आहे भिक्षा मागण्या मागचं पौराणिक रहस्य गाणगापूरला भिक्षा मागण्याची परंपरा कोठून आली यामागे एक खूप खोल आध्यात्मिक अर्थ आणि एक गूढ रहस्य दडलेला आहे श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामींनी गाणगापूरमध्ये वास करत असताना रोज गावात भिक्षा मागून अन्न आणायचे आणि त्यांचं सामूहिक भोजन करायचं असा नियम ठेवला होता त्यांच्या भक्तांनी विचारलं स्वामी आपण योगेश्वर आहात मग भिक्षा का त्यावर स्वामी म्हणाले भिक्षा ही अहंकाराचा नाश करणारी आहे जेव्हा मनुष्य दुसऱ्याच्या दाराशी विनवणी करतो तेव्हा त्याचं अंतकरण शुद्ध होत आणि गुरुच्या दारी भिक्षा मागणं म्हणजे कृपेला पात्र होण्याची पहिली पायरी आहे त्यांच्या आदेशानुसार जे कोणी गाणगापूरला येतील त्यांनी गावभर भिक्षा मागावी ही आज्ञा आजही शेकडो भक्त पाळतात भिक्षा दे भगवंता एका सोरामागचं तत्वज्ञान गाणगापुरुषात रस्त्यावर भिक्षा दे भगवंता श्री दत्त महाराज की जय अशा स्वरूपात भक्त भिक्षा मागतात पण ही भिक्षा आणण्यासाठी नसते ती असते अहंकार टाकण्यासाठी गुरुकृपा बघण्यासाठी आणि जीवन परिवर्तन घडवण्यासाठी या परंपरेनुसार जेव्हा एखादा भक्त दाराजवळ जाऊन भिक्षा मागतो तेव्हा घरातील लोक तो श्री दत्तांचा स्वरूप मानून त्यांना अन्न धान्य पैसे किंवा काहीही अर्पण करतात याला अन्नदान समजलं जात आणि हे दान केल्याने घरात सुख शांती आणि आरोग्य नांदतं असं मानलं जात गुरुची परीक्षा आणि भक्तीची कसोटी कधी कधी काही घर भिक्षा देत नाहीत अशा वेळेस काही भाविकांना राग येतो पण श्री गुरु चरित्रात सांगितलं आहे की हीच खरी परीक्षा आहे जेव्हा कोणी देत नाही तेव्हा तू कोणावर राग करशील गुरुवर की स्वतःवर भिक्षा मागणं हे साधना आहे शिक्षण आहे समर्पण आहे गुरुचं वरदान जे भिक्षा मागेल त्याला कृपा होईल श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी स्पष्ट सांगितलं होतं जो गाणगापूरला येऊन गावभर भिक्षा मागेल त्याचे सर्व पाप दूर होतील आणि त्याला माझी कृपा नक्की मिळेल ही गोष्ट केवळ धर्मशास्त्रात नाही तर आजही हजारो भक्त स्वतःच्या अनुभवातून सांगतात मी भिक्षा मागितली आणि माझं आयुष्य बदलून गेलं गावभर भिक्षा मागून परतलेला एक प्रत भक्त ज्याच्या डोळ्यात पाणी आहे त्याला कोणीतरी विचारतं तुम्हाला काय मिळालं भिक्षेने तो हसून म्हणतो काही न मिळालं असत तरी चाललं असतं पण मला गुरु भेटले हीच माझी संपत्ती झाली गाणगापूरला भिक्षा मागणं म्हणजे काही मागणं नव्हे ती तर गुरुचरणे संपूर्ण आत्मसमर्पणाची साक्ष आहे आजही जर तुम्ही जीवनात अडकलात दुःखात बुडालात दिशा हरवलात तर एकदा गाणगापूरला जा हातात पाठी घ्या आणि मनत जा भिक्षा ते भगवंता श्री दत्त महाराज की जे शक्यता आहे की तुम्हाला अन्न नव्हे पण आयुष्याची नवीन दिशा मिळेल तुमचा हा भावनिक प्रवास गाणगापूरच्या पायऱ्यावर थांबतो पण गुरुची कृपा आयुष्यभर चालू राहते तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा तोपर्यंत धन्यवाद